प्रश्नावली क्रमांक 60 मधला पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्याला सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला आहे? हा, सांगा, कोणत्या राज्याला लाभला आहे? बरोबर. किती लाभलाय रे? हा? 7517.
नाही.
7517 किलोमीटर हा तर भारताचा आहे.
720 किलोमीटर. 720 किलोमीटर.
720 तर महाराष्ट्राचा आहे. बघा, भारताला 7517 म्हणजे काय? 7516.6 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे, बरोबर? 400 मीटर आहे का नाही? तर 400 मीटरला त्यांनी राऊंड फिगर मध्ये धरला आणि काय केलं? 7517 किलोमीटर भारताला समुद्र किनारा लाभलाय असं सांगितलं, बरोबर? तर मग त्याच्यातला महाराष्ट्राला 720 आहे. महाराष्ट्राला किती आहे? 720. आणि गुजरातला किती आहे मग? गुजरातला आहे 1600 किलोमीटर. 1600 अशा पद्धतीने हा समुद्र किनारा लाभलेला आहे.
किलोमीटर.
तर मला सांगा, एक मिनिट हा. हा, हे पहा, हा भारत देश, बरोबर? भारत देशाला हा असा समुद्र किनारा लाभलेला आहे. आता हा भारताला लाभलेला समुद्र किनारा, याच्यामध्ये इथं राज्य आहे गुजरात, तिकडं महाराष्ट्र आणि असे राज्य आहेत, बरोबर? या सगळ्या राज्याला मिळून किती समुद्र किनारा लाभलाय? 7517 किलोमीटर. त्याच्यातला हा जो समुद्र किनारा आहे ना, हा 7517 नाहीये बरं का. हा किती आहे? 5422. हे जे आहे का नाही अंतर, हे किती अंतर आहे? 5422. मग कस काय म्हणते बाबा 7517 किलोमीटर? कस काय माहित असते? तर 2094 किलोमीटर, 2094 किलोमीटर भारताचे काय येतं? काही बेट आहे तिकडं. काय येतं? बेट. ते बेट कोणाचे येतं? भारताचेच आहेत ना. म्हणून त्यांना जो लाभलेला समुद्र किनारा आहे त्यांची पण लांबी धरलेली. आता हे बेट कसे येतं? हा समुद्र आहे आणि या समुद्रामध्ये बेट आहे. पण या बेटाला सगळीकडून समुद्र लाभलेला आहे, बरोबर का नाही? आणि भारताला सगळीकडून समुद्र लाभलेला आहे का?
नाही.
भारताच्या किती बाजूला समुद्र आहे?
तीन बाजूला. किती बाजूला समुद्र आहे? तीन. ही बाजू कोणची? पूर्व.
पूर्व.
कोणती बाजू? नकाशामध्ये उजवीकडची बाजू कोणती असते? डावीकडची बाजू?
पश्चिम.
खालची बाजू?
दक्षिण.
वरची बाजू?
उत्तर.
मग पूर्वेला समुद्र आहे, पश्चिमेला समुद्र आहे आणि दक्षिणेला पण समुद्र आहे. मग बघा, पूर्वेला काय आहे? बंगालचा उपसागर. पूर्वेला काय आहे?
बंगालचा उपसागर.
पश्चिमेला
अरबी समुद्र.
आणि दक्षिणेला हिंदी महासागर.
हिंदी महासागर.
आणि मग हे भारत आहे ना, भारत असा पाण्यात घुसलाय. घुसलाय का नाही? ज्याच्या तीनही बाजूला समुद्र असतो का नाही, त्याला म्हणतात द्विकल्प. काय म्हणतात? द्विकल्प. हा आपला भारत देश द्विकल्पचा भाग आहे. कसा आहे? द्विकल्प. म्हणजे त्याच्या तीनही बाजूला काय आहे? समुद्र. पूर्व, पश्चिम आणि दक्षिण. आणि मग हे टोक असं पाण्यात घुसलंय का नाही, तर जे पाण्यात घुसलेलं टोक असतं ना, त्याला म्हणतात भूशीर. काय म्हणतात?
भूशीर.
भूशीर म्हणजे, भू म्हणजे
जमिनी.
जमिनीचं शिर, शिर म्हणजे डोकं, जमिनीचं डोकं, म्हणून त्याला म्हणतात भूशीर. कळलं आता?
हो.
तर सगळ्यात जास्त समुद्र किनारा कुणाला लाभलेला आहे? गुजरात. कुणाला लाभलेला आहे? आणि तो किती आहे? 1600 किलोमीटर. किती आहे?
1600 किलोमीटर.
त्यानंतर महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्या तुम्ही आता बघा, समुद्र किनारा ज्या ज्या राज्यांना लाभलेला आहे, हे असेच भारताचे इतर राज्य आहेत ना, तर उद्या त्यांची नावं लिहून आणायची, ज्या ज्या राज्याला समुद्र किनारा लाभलेला आहे ते. गुजरात, महाराष्ट्र, गोवा, आणखीन जे जे असतील ते, पश्चिम बंगाल, हे ते. तर तुम्ही शोधायचे सगळे नकाशामध्ये, भारताचा नकाशा काढायचा, त्यात बघायचं जे असे इकडे आहेत समुद्राच्या किनारी, त्यांना काय आहे? समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, बॅडमिंटनच्या मैदानास काय म्हणतात? बॅडमिंटन हा खेळ आहे. सांगा तू आरती, काय म्हणतात? कोर्ट. काय म्हणतात? बॅडमिंटन माहिती आहे तुम्हाला? अशी एक जाळीची बॅट असती आणि एक फुल असतं, त्याला शटल कॉक म्हणतात. काय म्हणतात? ते असं मारलं जातं आणि ते बॅडमिंटन खेळायचं असतं. आणि ज्या ठिकाणी बॅडमिंटन खेळलं जातं त्याला काय म्हणतात? कोर्ट.
त्यानंतर आहे दुधवा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? दुधवा. हा, सांग सदा.
उत्तर प्रदेश.
कोणत्या राज्यात आहे दुधवा? उत्तर प्रदेशची राजधानी?
लखनौ.
लखनौ. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री? योगी आदित्यनाथ. अशी थोडीफार माहिती आपल्याला ठेवायची असते. हा, ते राज्य आलं की. कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? कलिंगड. माधवी सांग.
अलिबाग.
अलिबाग. कोणतं ठिकाण आहे? आता कलिंगड म्हणजे काय मला कोण सांगतंय? त्याने हात वर करायला फक्त. चौथीच्या पोरांनी सांगायचे, चौथीच्या. कलिंगड म्हणजे काय सांगा. कलिंगड म्हणजे आणि कलिंगडला इंग्रजीतून काय म्हणते रे?
वॉटरमेलन.
तर या टरबुजासाठी प्रसिद्ध ठिकाण जे आहे ते आहे अलिबाग. आता अलिबाग हे ठिकाण एका जिल्ह्याचं मुख्यालय. कोणत्या जिल्ह्याचं मुख्यालय आहे हे? सोन्या सांग. रायगड जिल्ह्याचं. कोणत्या जिल्ह्याचं? बघा, रायगड जिल्ह्याचं मुख्यालय आहे अलिबाग आणि जिल्हा कोणता आहे? रायगड. कशामुळं?
कारण की तिथं फेमस रायगड किल्ला आहे.
या अलिबाग मध्ये रायगड किल्ला आहे, म्हणून त्या जिल्ह्याला नाव दिलं रायगड जिल्हा. काय नाव दिलं? रायगड जिल्हा. आणि त्याचं मुख्यालय आहे अलिबाग. सिंधुदुर्गाचं मुख्यालय काय आहे? हा, सिंधुदुर्ग जिल्हा. पाठीमाग झाला ना प्रश्न हा. आठवतो का नाही कोणाला? कोणालाच नाही आठवत? अरे, आठवतं का नाही? बुद्रुक खुर्द काहीतरी असेल ना? हा, ओरस बुद्रुक. त्यानंतर बलाचे एकक कोणते? मला वाटतं आज झालं हे आठवीच्या पुस्तकात आहे. बल, बलाचे एकक कोणते? गुंजन सांग.
न्यूटन.
न्यूटन. कोणता आहे एकक? बल ही सदिश राशी का अदिश राशी रे? सदिश राशी. आणि ह्या बलाचं एकक आहे
न्यूटन.
तर अशा पद्धतीने आपल्याला हे आजची प्रश्नावली क्रमांक 60 संपलेली आहे.